मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आलेल्या आहेत की ताई तुम्ही अंगावरती मापे कशी घेताय, एकदम अशी सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता इथे आपल्याला सर्वात आधी बघायची आहे ब्लाऊजची तयार उंची कशी मोजायची. हे आपलं तयार इथे शोल्डर आहे, लक्षात ठेवा, इथं आपलं तयार शोल्डर आहे. असा टेप पकडायचा तिथे आणि जिथपर्यंत आपला ब्लाऊज तयार आहे बघू शकता इथपर्यंत अशी उंची मोजून घ्यायची. माझ्या इथे ब्लाऊजची उंची 13 राईट तयार आहे. हे पहा, बघायचा इथे आपली ब्लाऊजची उंची कोणाची 12.5 असते, कोणाची 13 असते, कोणाची 13.5 असते. मग त्यांनी काय करायचं आहे, त्या उंचीमध्ये 1 इंच जास्त घ्यायचं आहे. इथे वरच्या बाजूला आपल्याला शोल्डरसाठी अर्धा इंच लागतं आणि त्या कमरेच्या बाजूला आपण पट्टी जोडतो साधा ब्लाऊज असेल तर, आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण डायरेक्ट अस्तर जोडतो, त्यासाठी आपल्याला कंपल्सरी इथे अर्धा इंच लागतं, त्यासाठी उंची अधिक 1 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. आता शोल्डर कसं मोजायचं असतं, इथे आपली बाही जोडलेली आहे एका बाजूला आणि दुसऱ्या सुद्धा बाजूला बघू शकता इथे आपली बाही जोडलेली असते. असा टेप पकडायचा इथे अशा पद्धतीने बघू शकता इथे, आणि इथून बाही जिथे आपली जोडलेली आहे तिथे असा टेप पकडायचा, ह्या बाजूला सुद्धा जिथे आपली बाही जोडलेली आहे त्या बाजूला सुद्धा असा टेप पकडायचा. माझं इथे भरते 13.5 इंच, माझं इथं भरते 13.5 इंच. तुमचं बघायचं आहे किती भरतंय ते लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आपण इथे शोल्डर मोजत असतो ते लक्षात ठेवा. मी ब्लाऊजवरती सुद्धा तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सुद्धा सांगत असते, जेणेकरून तुमचे सुद्धा ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट बसले पाहिजे. पाठीचा गळा कसा मोजायचा, हे आपलं तयार शोल्डर झालं, दोन पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही पाठीचा गळा मोजू शकता, ते लक्षात ठेवा. आता हे आपलं तयार शोल्डर झालं, असा टेप पकडायचा. हे पहा, एक पद्धत समजून सांगते, एका लाईनीमध्ये बघायचं आपला गळा किती तयार आहे बघू शकता, आहे तेवढं टाकत जा गळा सुद्धा. वरच्या बाजूला अर्धा जातं तेवढाच गळा शिलाई होऊन खाली अर्धा इंच येतो, आहे तेवढा टाकायचा, त्यासाठी गळा परफेक्ट तयार होतो. ज्या पद्धतीने मी तुम्हाला पुढचा गळा समजून सांगते ना तीच पद्धत आहे ही, ही पद्धत नक्की वापरत जा. आता इथे एक पद्धत झाली बघू शकता, एका लाईनीमध्ये बघायचं आहे आपला गळा किती तयार आहे, इथे बघू शकता 8.5 तयार आहे. एका लाईनीमध्ये असं बघायचं, इथे 8.5 तयार आहे, कोणाचा 9 इंच असतो, कोणाचा थोडासा डीपमध्ये असतो, त्यांनी त्या पद्धतीने बघू शकता, आहे तेवढा टाका, बरोबर होऊन जातो. आता इथे खालून जर मोजायचं असेल, ब्लाऊजवरती सुद्धा मी तुम्हाला दरवेळेस समजून सांगत असते. आता खालून जर मोजायचं असेल तर कसं मोजायचा, हे पहा असं पकडायचं इथे, हे पहा अशा पद्धत, इथं गळा 4 तयार आहे, लक्षात ठेवा, 4 गळा इथे तयार आहे असं बघायचं आहे. आता ह्यामध्ये ह्या 4 मध्ये 1 इंच जास्त घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. तुमचा किती सुद्धा तयार असू द्यात, 3 इंच असतो, कोणाची पट्टी छोटी असते, कोणाची मोठी असते, त्यांनी काय करायचं, इथे आपल्याला अर्धा इंच लागणार, इथे खालच्या बाजूला अर्धा इंच लागतं, त्यासाठी गळा तयार अधिक इथे आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचा आहे. पण वरून जर गळा तुम्हाला इथे टाकायचा असेल आहे तेवढा टाकायचा, वरून अर्धा इंच शोल्डर शिलाई होऊन खाली येतं थोडंसं, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि इथून सुद्धा हा गळा शिलाई होऊन आपला इथे खाली येत असतो, त्यासाठी आहे तेवढाच. वरून जर तुम्हाला गळ्याचं माप टाकायचं असेल तर आहे तेवढं टाकायचं, आणि जर खालून मोजायचं असेल तर इथे काय करा, पट्टी मोजून घ्या. कोणाची 3.5 असते, कोणाची 4 असते, आता दाखवलं त्या पद्धतीने. मग त्याच्यामध्ये 1 इंच जास्त घ्यायचं, म्हणजे इथे अर्धा इंच जाणार आणि इथे अर्धा इंच जाणार, हे तुम्ही लक्षात ठेवत जा. एकदम अशी सोपी पद्धत तुम्हाला इथे मी समजून सांगितली. आणि जर तुम्हाला एकाच बाजूचं शोल्डर मोजायचं असेल तर कसं मोजायचं, सोपं सांगते समजून येते. हे पहा, एवढंच पकडायचं. मग तुम्ही ब्लाऊजवरती दाखवलं त्या पद्धतीने. आता इथे काय करायचं, इथे आपले शोल्डर तयार आहे, लक्षात ठेवायचं ही पद्धत. इथे आपलं शोल्डर तयार आहे, इथे आपली बाही जोडलेली आहे, हे लक्षात ठेवा. ते अंतर डायरेक्टली असं मोजून घ्यायचं. इथे माझं भरलेलं आहे 2.5 इंच. कोणाची पट्टी छोटी असते, कोणाची मोठी असते, इथे तुम्ही समजून घ्यायचं आहे थोडंसं. आता इथे एवढी पट्टी आपली मोजून घ्यायला विसरू नका. त्यामध्ये काय करायचं असतं, इथे अर्धा इंच लागतं शिलाईसाठी लागणार आपल्याला, इथे अर्धा इंच लागणार शिलाईसाठी. मग त्या पट्टीमध्ये 1 इंच जास्त घ्यायचं आहे. आपण गळा रुंदी किती टाकतो, 2.5 इंच, मग त्यामध्ये प्लस गळा रुंदी सुद्धा आपल्याला टाकावी लागते, हे तुम्ही लक्षात ठेवत जा. हे आपलं बरोबर इथे मी परफेक्ट समजून सांगितलं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ब्लाऊजवरती दाखवलं त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे करू शकता. आता पुढचा गळा कसा मोजायचा, हे पहा बघू शकता, हे आपलं तयार शोल्डर झालं. आता गळा इथपर्यंत माझा तयार आहे, असा टेप पकडायचा इथे. हे पहा 5.5 गळा इथपर्यंत माझा तयार आहे. मग एका लाईनीमध्ये बघायचं आहे तुमचा गळा किती तयार, कोणाचा थोडासा खाली असतो, उंची ब्लाऊजची जास्त असेल तर गळा 6 इंच सुद्धा असतो, 6.5 इंच सुद्धा असतो. तुम्ही काय करायचं आहे, ब्लाऊजवरती दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही असं पकडायचं, आपलं जिथे शोल्डर आहे तयार तिथे हे पहा असा टेप पकडायचा, आपला गळा तयार किती आहे असं लगेच सरळ लाईनीमध्ये मार्किंग करून घ्यायचं. सोपं आहे, खडूने मार्किंग करा, एका लाईनीमध्ये बघा आपला गळा किती तयार आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गळा मोजू शकता. ही झाली सोपी पद्धत. आता मुंडा कसा मोजून घ्यायचा, हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. अंगावरती मुंडा मोजायचा असेल तर ही पद्धत तुम्ही वापरू शकता. हे पहा फिट्ट पकडा, थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. माझा मुंडा भरते 14 इंच. हे पहा फिट्ट पकडलेला आहे, परफेक्ट फिटिंगचं मार्किंग झालं. हे मुंडा झाला 14, 14चे निम्मे किती झाले 7 इंच, म्हणजे परफेक्ट फिटिंग आपली त्याच्यावरती 7 इंचावरतीच येणार आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. ही सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा तुमचा मुंडा मोजून घ्या ह्याच पद्धतीने. फिट्ट पकडायचं एकदम असं पकडताना हे अशा पद्धती किती सुद्धा भरू द्यात, लक्षात ठेवायचं आहे. कोणाचा 15 बसेल, कोणाचा 16 इंच बसेल, कोणाचा 14 बसेल, कोणाचा 14.5 बसेल, कोणाचा 13 इंच बसेल, साईज अनुसार बसणार तुमचा. मग त्याचा निम्मा पकडायचा असते फिटिंग पकडताना, ते लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये काय करावं लागतं, मुंडा मोजून घेतला पूर्ण, त्याचं निम्म करायचं आणि त्याच्यामध्ये 2 इंच कंपल्सरी शिलाई मार्जिन पकडावं लागतं. ते तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवा. मुंडा पूर्ण मोजून घ्यायचा, त्याचं निम्म करायचं, त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन. मी ब्लाऊजवरती दाखवत असते बघा तुम्हाला मुंडा मोजून फिटिंग कशी करायची, तीच पद्धत आहे. आता हे लक्षात आलं. आता बाहीची उंची छातीचं मी तुम्हाला नंतर समजून सांगते, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला आणखी ते सोपं पडेल.
आता बाहीची उंची तुम्हाला किती ठेवायची आहे तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. सर्वात आधी मी छोट्या बाहीचे इथे तुम्हाला समजून सांगते. 3 ठेवायची, 3.5 किंवा 4 किंवा 5 सुद्धा ठेवू शकता. असं पकडायचं. आता कुठपर्यंत येतंय आपलं, समजा आपण इथे 5 इंच ठेवली, हे पहा असं पकडायचं, बोट तिथं पकडून धरायचं, हे पहा. मग त्यामध्ये गोल राऊंड असा मोजून घ्यायचा, हे पहा जिथपर्यंत येते तिथपर्यंत. माझं किती भरतंय, 12 इंच भरते, हे पहा 12 इंच भरते. मग 12च्या निम्म किती झालं, 6 इंच. आलं लक्षात? आपला पूर्ण दंडघेर मोजून घ्यायचं, त्याचं निम्म करायचं, सोपं आहे. निम्म करायचं, त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन कंपल्सरी ठेवत जा, ते लक्षात ठेवायचं आहे. कारण की इथे आपल्याला फिटिंगला लागतं, ते लक्षात ठेवत जा. 2 इंच कंपल्सरी आपण पकडतो. धागे निघतात बऱ्याच वेळा, सिल्क ब्लाऊज पीस असतो, पटकन फसकलं जातं, त्यासाठी 2 इंच कंपल्सरी शिलाई मार्जिन ठेवायचं. आणि जरी ब्लाऊज फिट्ट झाला तरी ते आपल्याला उसवायला सोपं पडतं, कारण की आपण बॉक्स फिटिंग सुद्धा करत असतो, ते लक्षात ठेवायचं आहे. ही पद्धत आता थोडक्यात मी इथे तुम्हाला समजून सांगते. मोठी बाही जर तुम्हाला शिलाई करायची असेल तर काय करायचं, हे पहा इथे आपली बाही जोडलेली आहे, लक्षात ठेवा. असा टेप पकडायचा इथे. आता तुम्हाला किती बाहीची उंची ठेवायची आहे इथे बघू शकता, 9.5 माझी उंची तयार आहे. 9.5, कोणाला 9 आवडते, कोणाला 8.5 आवडते, कोणाला 8 इंच आवडते. अस्तरच्या बाहीमध्ये मग काय करायचं, 1 इंच तरी सुद्धा जास्त घ्यायचं आहे. इथे अर्धा इंच लागतं, इथे अर्धा इंच लागतं. आता 8.5 कोणाला आवडते, कोणाला 9, कोणाला 9.5, कोणाला 10 इंच सुद्धा आवडते. असं पकडायचं, जिथे 10 येतंय किंवा 9 येते, हे पहा असं पकडून धरायचं, कुठपर्यंत येतंय लगेच तिथला असं दंडघेर मोजून घ्यायचं, सोपं आहे. हे पहा असं मोजून घ्यायचं, 11 इंच भरते, मग 11चे निम्म करायचं, 12 भरत असेल 12च्या निम्म, 10 भरत असेल 10च्या निम्म, त्यामध्ये प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. सोपं आहे, ही पद्धत तुम्ही नक्की वापरायचा. आता कोपरापर्यंत बाही कोणाकोणाला आवडते, हे पहा असं कोपरा इथे 11 इंच भरतोय कोपरा, मग काय करायचं, असं पकडायचं, इथं लूज ठेवा जात थोडंसं फिटिंगला, इथे कोपराची हे पहा असं पकडल्यावर काय होतं, बऱ्याच वेळा इथं फिट्ट ब्लाऊज बसतो, त्यासाठी थोडंसं अर्धा इंचाने किंवा पाऊण इंचाने थोडंसं लूजमध्ये पकडलं तरी सुद्धा चालेल. अशा केलं ना बघा इथं ब्लाऊज बऱ्याच वेळा फिट्ट बसतो, आपण टॉप सुद्धा म्हणू शकतो बघा. असं केलं ना इथं बऱ्याच वेळा असं फिट्ट बसतं, त्यासाठी तिथलं अंतर थोडंसं असं पकडताना फिटिंगचं असं थोडंसं लूजमध्ये पकडायचं. हे पहा 11.5 12 पर्यंत थोडंसं लूज पकडा, म्हणजे काय होईल तुम्हाला हे पहा घातल्याच्या नंतर बरोबर ते होऊन जाणार आहे. थोडंसं लूज पकडायचं म्हणजे तुमचं इथे एकदम असं व्यवस्थित होऊन जाईल. ही पद्धत तुम्ही नक्की वापरत जा. आता अस्तरच्या बाहीमध्ये आपण काय करत असतो, 1 इंच जास्त घेतो अस्तरच्या बाहीमध्ये. मग इथे खालच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच लागतं, इथं सुद्धा आपल्याला अर्धा इंच लागतं. आणि साधी बाही असेल तर मग काय करतो आपण, 1.5 इंच जास्त घेतो. इथे आपल्याला अर्धा इंच लागतं वरच्या बाजूला, म्हणजे इथं बाही जोडतो त्यामध्ये शोल्डरपाशी, आले लक्षात. मग इथे खालच्या बाजूला 1 इंचाची पट्टी आपण अशी घडी करून आपल्याला हातशिलाई सुद्धा करावी लागते, त्यासाठी खालच्या बाजूला 1 इंच लागणार पूर्ण. आणि साध्या बाहीमध्ये समजून सांगते, आणि वरच्या बाजूला अर्धा इंच लागणार. त्यासाठी मार्किंग करताना काय करायचं, तुम्हाला जर अस्तरचं ब्लाऊज मध्ये बाहीची उंची जर जास्त घ्यायची असेल किंवा कमी घ्यायची असेल तर त्यामध्ये बाहीची उंची अधिक 1 इंच अस्तरच्या ब्लाऊजमध्ये, आणि साध्या ब्लाऊजमध्ये काय करायचं, बाहीची उंची अधिक 1.5 इंच, हे तुम्ही लक्षात ठेवत जा.
आता छाती कशी मोजायची आहे, असा पकडायचा आहे. हे पहा टेप लक्षात ठेवत जा ही पद्धत. हे पहा अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. हे पहा असं पकडायचं, इथे थोडंसं फिट्ट पकडते. हे पहा लक्षात घ्या, थोडंसं असं फिट्ट पकडते, कारण की साडीच्या वरून म्हटल्यावर थोडंसं आपल्याला फिट्टच पकडावं लागणार आहे. इथे भरते माझं 32 इंच, आता थोडंसं लूज पकडलं तर इथे किती भरते माझं 33 इंच. मग पकडताना काय करायचं, हे पहा असं फिट्ट पकडायचं आहे. ब्लाऊज कसा आपला मापाचा असतो, एकदम असं फिटिंगला व्यवस्थित बसतो, मग असं फिट्ट पकडायचं आहे. आणखीन फिट्ट पकडलं तर बघू शकता इथे 31च भरते. आता इथे बघू शकता 32 हे बरोबर परफेक्ट माप आहे. मग ह्या 32 मध्ये तुमचं किती भरते ते बघा, कोणाचं 30 भरेल, कोणाचं 33 भरेल, कोणाची 34 भरेल, कोणाची 38 इंच सुद्धा भरू शकतं, ते लक्षात ठेवा. असं मोजून घ्या आपली छातीचं माप आणि त्यामध्ये चौथा भाग काढावा लागतो. मी तुम्हाला ब्लाऊजवरती कसं समजून सांगते तीच पद्धत. पूर्ण छातीचा घेर मोजून घ्यायचा, आलं लक्षात, मोजून घ्यायचा, त्याचा बरोबर चौथा भाग काढायचा आणि त्याच्यात बरोबर आपल्याला कंपल्सरी 2 इंच तरी शिलाई मार्जिन आपण पकडतो. इकडच्या बाजूला फिटिंग मार्जिन लागतं आपल्याला, फिटिंगच्या बाजूला, ते लक्षात ठेवायचं आहे. ही पद्धत नेहमी. आता कमरघेर कसा मोजून घ्यायचा, एवढंच माप छातीमध्ये फक्त मोजून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवत जा, इकडे कुठेही मोजायचं नाहीये. आता कमरघेर कसा मोजून घ्यायचा, हे पहा अशा पद्धतीने. जिथे आपला ब्लाऊज तयार आहे ना, हे पहा जिथे आपला ब्लाऊज तयार आहे ना, इथे माझा ब्लाऊज तयार आहे, लक्षात ठेवा. हे पहा इथे, हे पहा लक्षात घ्यायचा, इथे माझा ब्लाऊज तयार आहे, तिथूनच मोजून घ्यायचा आपला पूर्ण कमरघेर. किंवा ब्लाऊजची उंची तुम्हाला कुठपर्यंत ठेवायची आहे लक्षात ठेवा. पाठीमागची बाजू कर, ब्लाऊजची उंची तुम्हाला कुठपर्यंत ठेवायची आहे लक्षात ठेवा. इथपर्यंत जर ब्लाऊजची उंची 13, 13.5, 14 इंच किती ठेवायची आहे त्याच्यावरती सुद्धा अवलंबून आहे. मग काय करायचं, हे पहा असं मोजून घ्यायचं आहे कमरघेर. हे पहा थोडंसं फिट्ट पकडते, हे पहा 27 भरतोय फिट्ट पकडल्यावरती, थोडंसं लूज पकडल्यावरती इथं किती भरतोय माझा 28 इंच भरतोय, लक्षात ठेवायचं आहे. मग थोडंसं तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. तुम्हाला फिट्ट हवा असेल तर फिट्ट, कोणाला लूज आवडतात तो लूजमध्ये सुद्धा तुम्ही इथे पकडू शकता. त्याचा सुद्धा आपल्याला चौथा भाग काढावा लागतो, ते लक्षात ठेवायचा. त्या चौथ्या भागामध्ये आपल्याला कंपल्सरी 2 इंच शिलाई मार्जिन ठेवावंच लागतं, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे मी तुम्हाला एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितली. तुम्ही सुद्धा तुमचा कमरघेर ह्याच पद्धतीने मोजून घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याचा बरोबर चौथा भाग काढावा लागतो. छातीच्या मापामध्ये सुद्धा आपण चौथा भाग टाकतो, कमरघेरमध्ये सुद्धा आपण चौथा भाग टाकतो, हे तुम्ही लक्षात ठेवत जा. एकदम अशी सोपी पद्धत आज मी तुम्हाला समजून सांगितली. उंची कशी मोजायची, दंडघेर कसा मोजून घ्यायचा आहे, बाहीची उंची कशी मोजायची, शोल्डर कसं मोजायचं आहे, हीच पद्धत तुम्ही नक्की वापरत जा आणि उंची सुद्धा त्याच पद्धतीने तुम्ही टाकायची आहे. एकदम अशी सोपी पद्धत, कमरघेर कसा मोजायचा ही पद्धत तुम्ही नक्की वापरत जा. गळा पुढचा कसा मोजायचा आणि पाठीचा गळा सुद्धा मी तुम्हाला दोन पद्धतीमध्ये समजून सांगितलं, ही पद्धत तुम्ही नक्की वापरत जा आणि शक्यतो वहीमध्ये लिहून ठेवा, नवीन असताल त्यांनी सुद्धा. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि काही प्रश्न असतील तरी सुद्धा मला विचारत जा, मी नक्की त्या प्रश्नांचे उत्तर द्यायचा तुम्हाला प्रयत्न करत जाईल. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.